नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 30 मार्च 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजार भाव पाहणार आहोत. कापूस बाजार भावामध्ये हा एक शेवटचा टप्पा आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती की मार्केटमध्ये फारशी काही उलाढाल होत नाही किंवा मार्केटमध्ये खूप चांगली तेजी किंवा खूप चांगली मंदी ही येत नाही. परंतु काही प्रमाणात म्हणजे थोडं थोडं होऊन एकतर मार्केट वर जातं किंवा खाली जातं आणि आज अशीच परिस्थिती आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळाली आणि आजच्या दिवशी एक चांगल्या प्रमाणात रेट वाढले आहे. आता याच्यामध्ये खूप जास्त तफावत तर आपल्याला पाहायला मिळणार नाहीये, परंतु ज्या पद्धतीनं बाजारभाव चढ उतार आपल्याला पाहायला मिळतात, नक्कीच एक कुठेतरी रेट जो आहे आपल्याला एक समाधानकारक पाहायला मिळतोय. आजच्या दिवशी मार्केट काय परिस्थिती आहे आपण आजच्या एवढ्यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल आणि डिटेल माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पाहतोय 30 मार्च 2025चा कापूस बाजारभाव. तर मित्रांनो, कालचा जर मार्केट आपण पाहिलं तर 53,500 रुपये एवढा दर होता. तोच दर आज 200 रुपयांनी वाढून 53,700 रुपये एवढा दर आजचा झाला आहे. म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ 200 रुपये प्रति गठण एवढा रेट आजचा वाढलेला आहे. तर सर्वसाधारण आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये 7,100 रुपये दर पाहायला मिळेल. 7,100 ते 7,150 रुपयेपर्यंत दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच जिथं वायदे बाजार होतात किंवा जिथं जिनिंग आहे, ज्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या कापसाला रेट दिला जातो, त्या ठिकाणी 7,800, 7,900, 7,950 रुपयापर्यंत खरेदी होणार आहे. 7,900 ते 7,950 हा जवळजवळ अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला हा दर पाहायला मिळू शकतो. तर एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः 7,100 पासून 7,900 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळणार आहे. परंतु आता जो दर वाढलाय हा फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे का? नाही, इतर राज्यांमध्ये सुद्धा कापूस दर वाढलेला आहे. तर जाणून घेऊयात बाकीच्या राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे. तर राजस्थानमध्ये सुद्धा कालचा दर जो होता हा 53,500 रुपये होता, तो आज 200 रुपयांनी वाढून 53,700 रुपये एवढा झाला आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 53,500 होता, तो आज 53,700 रुपये आहे, म्हणजे तिथं सुद्धा 200 रुपये वाढलेले आहेत. त्यानंतर कर्नाटका, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये सुद्धा आज जवळजवळ 300 रुपये वाढलेले पाहायला मिळत आहेत, म्हणजे जवळजवळ 53,800 रुपये एवढा दर झाला आहे. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात. तर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये 100 रुपयांनी वाढून 53,800 रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये 100, 200, 300 रुपये वाढ झाली आहे. परिणामी सगळीकडेच तेजी असल्यामुळं कापूस दरामध्ये सुद्धा आजच्या दिवशी आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. तर एकूण संपूर्ण ठिकाणचा जर बाजारभाव पाहता कमीत कमी 7,000 पासून पुढं म्हणजे 7,100 ते 7,900 रुपये एवढा दर आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळणार आहे, प्रत्येक राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मग ते राजस्थान असो, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, ओडिसा किंवा पंजाब, हरियाणा किंवा गुजरात या प्रत्येक राज्यामध्ये हीच परिस्थिती असणार आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.